नागपूर जिल्ह्याच्या नियोजन समितीची आज बैठक होत आहे का महत्वाच्या गोष्टी ना। आज नागपूर जिल्हा नियोजन समितीची पंचवीस सव्वीसच्या या वर्षामध्ये नागपूर जिल्हा शहराचा विकास आराखडा आम्ही मंजूर करतो आहे पंचवीस सव्वीसच्या काळामध्ये आम्हाला सात आठ महत्वाचे प्रकल्प नागपूरचे हातात घ्यायचे आहे जसं मी सांगितलं नागपूरची जेल ही जी आहे सेंट्रल जेल ही आम्हाला शिफ्ट करायची आहे बाबुडखेडा बिल्लोरी भागामध्ये या ठिकाणी अॅग्रो कन्व्हेन्शनल सेंटरचं काम पूर्ण करायचं करा करा आहे नागपूरच्या कलेक्टरेटचं प्रशासकीय मार्गचं काम पूर्ण करायचं आहे ग्रामीण भागातल्या आदिवासी भागातल्या पारधी वाड्यापाड्यामध्ये ज्या मूलभूत सुविधा उपलब्ध करायच्या आहे मोठ्या प्रमाणावर पीक विमा योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यायचा आहे शेतकऱ्याच्या शेतातले पानधन रस्ते ज्याला आता आम्ही क्रमांक देतोय आहे रस्त्यांना ते पानधन रस्ते सुद्धा मोठ्या प्रमाणावर या डीपीसीच्या माध्यमातून आम्ही प्रस्तावित करतो आहेत जनसुविधा नागरी सुविधाच्या माध्यमातून ग्रामपंचायतच्या विकासाला मजबूती देण्याचं काम आम्ही करतोय गाव तेथे ते स्मशानभूमी हाही महत्वाचा विषय या ठिकाणी राहणार आहे सोबतच झुडपी जंगल जागा जे जा अनेक वर्षापासून ती केस सुप्रीम कोर्टात सुरू आहे ती केस लवकरात लवकर निकाली काढून शहाऐंशी हजार हेक्टर सुप्रीम कोर्ट शहाऐंशी हजार हेक्टर झुडपी जंगलाच्या जागा या पट्टे वाटपाकरता लोकांना उपलब्ध झाल्या पाहिजे कारण या झुडपी जंगलाच्या जागेवर जा जवळपास एक लक्ष परिवार हे तीस वर्षापासनं चाळीस वर्षापासनं राहतात आहे त्यांचाही प्रश्न निकाली काढायचा आहे अनेक प्रश्न आहेत जवळपास अठ्ठेचाळीस विभाग आहे डीपीसी चे अठ्ठेचाळीस विभाग आहेत अठ्ठेचाळीस विभागामध्ये आम्हाला काम करायचं आहे आणि मला वाटतं की यावर्षी चांगला निधी आम्हाला माननीय मुख्यमंत्री आणि अजितदादा फायनान्स मिनिस्टर म्हणून देतील आणि नागपूर जिल्ह्याचा जो डीपीसीचा साईज आहे आदिवासीच्या भागाचा असेल एससीपीचा असेल टीएसपीचा असेल किंवा आमचा जनरल प्लॅन असेल तोही वाढवून घेण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत एकंदरीत नागपूर शहर जिल्हा मान्य नितीन जी आहेत देवेंद्रजी आहे मी आहे आमचे आशिष जी मंत्री आहेत हे सर्व आमचे सर्व आमदार मिळून आणि सर्व पक्षीय आमदार मिळून या जिल्हा शहराला मजबूत करण्याचा आमचा प्रयत्न आहे मागणी आम्ही या ठिकाणी ठरवलं आहे की यावर्षी किमान एससीपी टी एस पी सोडून एक हजार कोटी या नागपूर जिल्ह्याला मिळाले पाहिजे टीएसपी एस सीपीची रक्कम सोडून एक हजार कोटी जनरल प्लान मध्ये मिळाले पाहिजे असा आमचा शासनाकडे प्रयत्न राहणार आहे पाणी आरक्षणाची मिटिंग सर आहे आहे आज आणि नागपूर ना शहरामध्ये हो पाणी चोवीस काही ठिकाणी टँक सुद्धा झालेले मोठ्या प्रमाणात टँक झालेले आहेत नुसतेकूरच पाणी वगैरे आणण्याचा काही विचार आहे का कारण की गेल्या एक वर्षापासून दोन तीनच ठिकाणून पाणी येत आहे टँक झालेले आहेत पण पाणी अतिरिक्त कोणा आणणार आहे मागच्या महिन्यामध्ये मी मध्य प्रदेश के मुख्यमंत्री मोहन यादव यांच्याशी या विषयावर चर्चा केली लिए लोग होगरी वरना तोतला डोला जोड़ा टनेल जो आहे त्या टनेलचा का मार्ग निगने परिस्थिति आहे <ुण> चारे चारे जाला तो जर टनेल झाला तर तुटला पूर्ण भरेल आणि मग पिण्याच्या पाण्याची कुठली समस्या राहणार नाही एक मोठा प्रकल्प आम्ही प्रयत्न करतो आहे साडेचार हजार कोटी खर्च आहे सोबतच नागपूर शहरामध्ये चाळीस टक्के पाण्याचा त्या ठिकाणी लिकेजेस आहे चाळीस टक्के पाणी वाया जात आहे त्याचा ऑडिट नाही आहे त्याच्यावर आज डीपीसी मध्ये आम्ही चर्चा करणार आहोत पाणी आरक्षणाच्या बैठकीत चर्चा करणार आहोत सोनिया गांधीने एक कांग्रेस पार्टी जो है और उनके नेता सोनिया गांधी जी है जिस प्रकार से राष्ट्रपति जी का द्रौपदी मुर्मू जी का अपमान किया है महिला आदिवासी समाज की महिलाओं का अपमान किया है तो हमारे सामाजिक न्याय को कभी उन्होंने स्वीकार नहीं किया कभी आज तक उनके कार्यकाल की सरकारों में कभी आदिवासी महिला मुख्यमंत्री नहीं बनाई कभी राष्ट्रपति नहीं बनाई कभी उन्होंने सामाजिक न्याय शेड्यूल कास्ट के कोई व्यक्ति को जैसा माननीय मोदी जी ने रामनाथ कोविंद जी को राष्ट्रपति बनाया था तो मुद्दा यह है कि जब एक सुशिक्षित महिला आदिवासी समाज की महिला एक इतने बड़े पोस्ट पे राष्ट्रपति पोस्ट पे और उनके ऊपर आलोचना करना उनकी गरीबी निकालना उनकी एक प्रकार के उनके व्यक्तिगत जीवन को ये करना डैमेज करना ये ठीक नहीं है देश का आदिवासी समाज सब कुछ इससे नाराज है आदिवासी समाज ने हर देश के सारे कोने में एक आंदोलन का स्वरूप लिया है और आदिवासी समाज बहुत दुखी हो गया है हमारी एक आदिवासी शिक्षित महिला को जिस प्रकार से आलोचना की सोनिया गांधी ने और इसके पहले भी कई बार माननीय द्रौपदी मुर्मू जी का अपमान कांग्रेस पार्टी के नेताओं ने किया है हमारा सारा देश द्रौपदी मुर्मू जी के पीछे है हम सारे लोग द्रौपदी मुर्मू जी के पीछे है और आदिवासी समाज में भी इसके बारे में बहुत नाराजगी है

जे महायुतीला अपेक्षित आहे तेच केले पाहिजे आणि त्याकरता आम्ही तिघांनी आणि देवेंद्रजी चौघांनी बसून प्रत्येक धोरण ठरलेलं आहे कुणाला पक्षप्रवेश आहे कुणाला इन करायचं कुणाला नाही घ्यायचं त्यामुळे जोपर्यंत या डायसवर चर्चा होत नाही कुठल्या मग शरद पवार साहेब अजित पवार साहेबांचा विषय असेल किंवा उद्धव ठाकरेंचा था किंवा शिंदे यांचा विषय असेल कुठल्या विषयावर जोपर्यंत मित्र पक्ष म्हणून आमची सर्वांची चर्चा होत नाही तोपर्यंत मला वाटतं कुठल्या विषयाला ह्या सारा बातम्या बातम्याला अर्थ नाही महायुतीमध्ये चर्चा आधी व्हायला पाहिजे महायुतीमध्ये चर्चा होतं कुठल्या विषयाची आम्हालाही चार लोकांना पक्षात घ्यायचं असेल आणि ते एकनाथ शिंदेजी त्या ठिकाणी डॅमेज होणार असेल किंवा मी जर चार पक्षातल्या लोकांना घेतला आणि अजित पवार साहेबांना ते जर सोयीचं नसेल तर जे सोयीचा आहे महायुतीला तेच केलं पाहिजे जे सोयीचं आहे त्यांचेच पक्षप्रवेश केले पाहिजे त्याबद्दलच चर्चा व्हायला पाहिजे अशी रस्त्यावर मीडियाच्या माध्यमातून चर्चा होऊन त्याचा उपयोग नाही आहे